Hello friends, maths learning हबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Area of shapes. वेगवेगळे जे shapes असतात, आकार असतात, त्यांचा एरिया म्हणजे क्षेत्रफळ हे कसं काढायचं, त्याचे सूत्र काय आहे ते आपण याच्यात बघणार आहोत. प्रथम आपण बघू एरिया. मग एरिया म्हणजे काय तर क्षेत्रफळ. क्षेत्रफळ कशाला म्हणतात तर जेव्हा एखादी बंदिस्त आकृती असते, ही अशी बंदिस्त आकृती असते, तर याने व्यापलेली जी जागा असते, ही आतमधली जागा, तर ह्या व्यापलेल्या जागेला आपल्याला आपण क्षेत्रफळ असं म्हणतो. मग एखाद्या बंदिस्त आकृतीने व्यापलेली जी जागा असते त्याला क्षेत्रफळ असं म्हणतात. मग वेगवेगळ्या आकृत्या असतात, त्यांचे वेगवेगळे shapes असतात, मग त्यांची व्यापलेली जागासुद्धा वेगवेगळी असते, त्याच्यामुळे प्रत्येकाचा फॉर्म्युला हा वेगवेगळा आहे. तर सगळ्यात अगोदर आपण बघू पहिलं square. मग स्क्वेअरचा फॉर्म्युला काय आहे एरियाचा, तर साईड square. साईड square म्हणजे साईड इंटू साईड. ही जी साईड्स असतात याच्या चौकोनाच्या स्क्वेअरच्या, तर या साईडचा square केला की त्याचं क्षेत्रफळ हे तिथे निघत असतं. सेकंड आहे rectangle. रेक्टँगलचा एरियाचा फॉर्म्युला आहे लेंथ इंटू ब्रीथ. लेंथ दिलेली असते, ब्रीथ दिली असते, त्याला रेक्टँगलचं ते मल्टिप्लाय केलं तर त्याचा रेक्टँगलचा आपल्याला एरिया मिळत असतो. त्याच्यानंतर आहे triangle. ट्रायंगलचा एरियाचा फॉर्म्युला आहे one upon two into base into height. Base जो आहे हा खालचा बेस ट्रायंगलचा आणि हाईट, याला ट्रायंगलमध्ये ही हाईट असते इथून अशी घेतलेली, तर one upon two into base, ह्या बेस मल्टिप्लाय बाय हाईट केलं आणि त्याला टूने डिवाईड केलं तर ट्रायंगलचा एरिया हा तिथे निघत असतो. मग त्याच्यानंतर आहे रोम्बस. ही रोम्बसची डायग्राम आहे. त्याचा फॉर्म्युला आहे एरियाचा one upon two into product of length of diagonal. मग फॉर्म्युला काय आहे तर हे जे डायगोनल्स आहे रॉम्बसचे, प्लसचं साईन दिसतं, याला डायगोनल्स म्हणतात. तर हे जे डायगोनल्स आहे यांचं जेव्हा मल्टिप्लिकेशन करणार, प्रोडक्ट म्हणजे मल्टिप्लिकेशन असतं, मल्टिप्लिकेशन केल्यावर त्याला टूने परत डिवाईड जर केलं तुम्ही तर रॉम्बसचा एरिया तिथे निघत असतो. त्याच्यानंतर पाचवा आहे circle. सर्कलचा फॉर्म्युला आहे पाय आर square. आर म्हणजे काय असते, त्रिज्या, रेडियस म्हणतो आपण त्याला. सेंटरपासून सर्कलच्या कोणत्याही पॉईंटवर काढलेली लाईन, सेगमेंट, त्याला आपण रेडियस म्हणतो. तर मग पायचं कॉन्स्टंट एक दिलेली असते किंमत थ्री पॉईंट वन फोर किंवा मग ट्वेंटी टू अपॉन सेवन ही पायची तिथे किंमत दिलेली असते, ऑलरेडी फिक्स आहे ती. आणि रेडियस तुम्हाला इक्वेशनमध्ये तुमच्या गणितामध्ये जर दिलेली असेल तर हा फॉर्म्युला वापरून तुम्ही सर्कलचा एरिया तिथे काढू शकतात.
त्याच्यानंतर आहे ट्रॅपेझियम. ट्रॅपेझियमची डायग्रॅम आहे. मग वन अपॉन टू त्याचा फॉर्म्युला आहे into sum of parallel side. Parallel sides दोनच असतात ट्रॅपेझियममध्ये, वरची आणि खालची, या दोन नसतात. तर ही वरची आणि खालची जी लाईन आहे, ह्या पॅरलल साईड्स आहे, त्यांची बेरीज करायची, त्याला मल्टिप्लाय बाय हाईट करायची. ह्या हाईट असतात, याच्यापैकी एक दिली असेल, दोन दिली असेल, तर या हाईट जी आहे ही हाईट दिलेली असते, त्याला मल्टिप्लाय करायचं आणि त्याला दोनने डिवाईड करायचं. मग नीट लक्षात घ्या, जे दोन पॅरलल लाईन्स असतात ह्या, त्यांची बेरीज करून त्याला हाईटने मल्टिप्लाय करायचं आणि त्या मल्टिप्लाय वन अपॉन टू म्हणजे टूने डिवाईड करायचं तिथे. हा झाला ट्रॅपेझियमचा फॉर्म्युला. त्याच्यानंतर लास्ट आहे पॅरलेलोग्राम. पॅरलेलोग्रामची डायग्राम आहे, अशी हाईट असते त्याची. मग त्याचा फॉर्म्युला आहे बेस इंटू हाईट. बेस दिलेला असेल, एक साईड दिलेली असेल आणि हाईट जी आहे ती दिलेली असेल, तर दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर पॅरलेलोग्रामचा तुमचा तिथे एरिया निघत असतो. मग हे झाले सात एरी बेसिक shapes. त्याच्यानंतर आहे आठवं काईट. काईटची डायग्रॅम आहे, त्याचा फॉर्म्युला आहे लेंथ इंटू हाईट. या काईटची जी हाईट असते इथे आणि लेंथ असते त्याला डिवाइड टूने केलेलं असतं. हा काईटचा इथे फॉर्म्युला आहे एरियाचा. आणि नववा आहे इलिप. तर इलिप्सचा फॉर्म्युला इथे दिलेला आहे pi into A into B. मग आता याच्यामध्ये ए आणि बी कुठं असतं, तर ए ही जी तुमची इथे आडवी लाईन दिलेली आहे हॉरिझॉन्टल ती आणि बी उभी, तर हे ए आणि बी असे असतात. ए काय असतो त्याच्यामध्ये मेजर ॲक्सिस असतो. बघा तुम्हाला मोठ्या याच्यात दाखवते. समजा हा मोठा इलिप्स आहे, तर याचं ही तुमची आडवी लाईन आहे, तर हा काय असतो इथे, याला मेजर ॲक्सिस म्हणतात. हा ए असतो आणि व्हर्टिकल लाईन जी असेल इथे वाय ॲक्सिसवर व्हर्टिकल लाईन्स असते इलिप्सची, हिला मायनर ॲक्सिस म्हणतात, कारण छोटी असते ती म्हणून मायनर ॲक्सिस म्हणतात. आणि ही असते बी. तर मग pi multiply by A into B म्हणजेच ही आडवी लाईन आणि ही उभी बी, ए इंटू बी आणि त्याला मल्टिप्लाय बाय पाय असेल. मग पाय म्हणजेच काय आपण बघितलं सर्कलमध्ये सुद्धा ट्वेंटी टू अपॉन सेवन असतं किंवा थ्री पॉईंट वन फोर असतं. तर याचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर तुमचा इलिप्सचा इथे एरिया हा निघत असतो. बघा नऊ प्रकारचे आपण जे बेसिक shapes आहे ते बघितले, त्यांचा एरिया बघितला कशा प्रकारे काढायचा.
अशा छान एक चार्ट करून तुम्ही पण तुमच्या घरामध्ये लावू शकतात. छान तुमच्या रूममध्ये लावून ठेवायचा, जिथे अभ्यास करत असाल तिथे असा लावायचा. येता जाता बघायचे हे छान फॉर्म्युले, सारखे म्हणत राहायचे, बरोबर पाठ होऊन जातात. हे फॉर्म्युले तुम्हाला पूर्ण दहावीपर्यंत दहावी बारावीपर्यंत आहेत. त्याच्यानंतर ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात वेगवेगळ्या बारावीनंतर, तर या बारावीनंतरच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा हे फॉर्म्युले तुम्हाला खूप कामाचे आहेत. त्याच्यामुळे हे अगदी तोंडपाठच करून ठेवायचे. झोपेतून कोणी उठवलं तरी तुम्हाला सांगता यायला पाहिजे हे फॉर्म्युले असे पाठ झाले पाहिजे. त्याच्यामुळे सारखे हे डोळ्यासमोर ठेवायचे आणि पाठ करून घ्यायचे. बघा, व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही वेगवेगळ्या शेप्सचे जे एरिया आहे, क्षेत्रफळ आहे, हे कसं काढायचं, त्याचे फॉर्म्युले काय आहे हे त्यांनाही समजेल. आणि माझ्या चॅनलला ज्यांनी लाईक केलं असेल, सबस्क्राईब केलं असेल तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी नसेल केलं तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच ते समजतील. Thank you.